अतिवृष्टी आणि त्यानंतर झालेल्या महापुरानं सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पिकासह शेती वाहून गेली असून घरात पुरामुळे सर्वत्र चिखल झालाय. त्यामुळे बराचसा बळीराजा आहे अक्षरशः रस्त्यावर आलाय. या नुकसानीची पाहणी करण्यास आली आलेले माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागले. आठ दिवस कुठं होता? आम्ही वर्गणी काढून सदाभाऊंना दोन हजार नऊच्या निवडणुकीत लीड दिलाय, ते आमच्याकडे सोळा वर्षांनी आलेत असं म्हणून शेतकऱ्यांनी खोतांना घेरलं. शेतकऱ्यांचा संताप पाहून अखेर सदाभाऊंनी हात जोडून काढता पाय घेतला. आमदार सदाभाऊ खोत हे आज माढा तालुक्यातील उंदरगाव येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आले होते. उंदरगाव हे माढा लोकसभा मतदारसंघातील गाव असून या गावानं लोकसभेच्या दोन हजार नऊच्या निवडणुकीत वर्गणी काढून खोत यांना मदत केली होती. तसंच गावातून मताधिक्याने त्यांनी निवडूनही दिलं होतं. तब्बल सोळा वर्षानंतर सदाभाऊ खोत हे उंदर गावात आले होते. त्यामुळे खोतांवर ग्रामस्थांचा राग होता. माढा तालुक्यातील उंदरगावमध्ये असलेल्या सदाभाऊ खोत यांना आठ दिवस कुठं होता, नुसते फोटो काढायला आलात का, अशा प्रश्नांचा भडीमार त्यांच्यावर करण्यात आला. रस्त्यावरून पाहणी करणाऱ्या सदाभाऊंना शेतकरी आमच्या घराकडे चला असं म्हणत होते. तुम्ही नुसतंच रस्त्यावर उभं राहून पाहणी करून काय उपयोग आहे असं शेतकरी म्हणत होते. मात्र ग्रामस्थांचा रोष पाहून खोत यांनी अक्षरशः हात जोडले आणि काढता पायही घेतला. एका ज्येष्ठ शेतकऱ्यांना सदाभाऊ आमच्यावरती उपकार करा अशी हात जोडून विनंती केली. आम्ही निवडणुकीत दिलेले पैसे तरी आम्हाला माघारी द्या असं शेतकरी आक्रमकपणे बोलत होते. हे सर्व सदाभाऊ खोत हताशपणे पाहत होते आणि एक शेतकरी जनावरांच्या वैरणीची सोय करावी अशी विनंती करत होते. हात जोडलेले ज्येष्ठ शेतकरी म्हणाले, आमच्याकडे मदत न आणणाऱ्या सदाभाऊंनी माघारी जावं, आमचं नशिबाचं काय होईल ते होईल, आमच्यासाठी त्यांनी काहीच केलं नाही. सदाभाऊ खोत यांना लोकसभा निवडणुकीच्या वेळी या पठ्ठ्यानं पाच हजार रुपये दिले होते. आमची काहीच मागणी नाही, त्यांनी माघारी जावं, आम्हाला त्यांचं काही नको. सोळा वर्षांनी आलेत, आमच्या नशिबानं काय होईल ते आमच्याकडे येऊनही नका आणि काही देऊही नका असंही त्यांना सुनावलंय. आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही वादविवाद करून काय उपयोग होणार आहे, तुम्ही म्हणालात माघारी जावा तर जातो माघारी असं सदाभाऊ खोत म्हणाले. त्यावर शेतकरी म्हणाले, तुम्ही लोकसभा निवडणुकीला उभे होता त्यावेळी पंचवीस हजारांची वर्गणी देऊन पाचशे पाचशेच्या माळा घातल्या, या गावानं तुमच्यावर प्रेम दिलं, तुम्हाला लीड दिलं, त्यानंतर तुम्ही आमच्याकडे आत्ता आलात असंही शेतकऱ्यांनी सुनावलं. आमची जनावरं रस्त्यावर बांधले, आम्ही कसं तरी माणसं वाचलो आहोत, आमच्या घरातील लोकांना पाहुणे रावळ्यांकडे पाठवले. आम्ही गेले तीन दिवसांपासून कलेक्टरपासून बी डी ओपर्यंत सर्वांशी बोलतोय, पण जनावरांना चारा मिळत नाही. खासदारांनी थोडीफार चारा दिलेला आहे, गावात फवारणी नाही, सगळेजण टोलवाटोलवी करत आहेत असंही शेतकऱ्यांनी सदाभाऊ खोत यांना ऐकवले.